उजनी आणि वीर धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आल्यानं भीमा नदीकाठच्या नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन प्रांताधिकारी सचिन इथापे यांनी केलं.
उजनी धरण आणि वीर पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे दोन्ही धरणंही 100% भरली असून त्यामुळं धरणांमधून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. दरम्यान संगम इथं 1,37,860 क्युसेकपेक्षा अधिक विसर्ग असल्यानं भीमा नदी पात्राच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यानं नदीकाठच्या नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन सचिन इतापे यांनी केलं आहे. मागील काही दिवसांपासून उजनी आणि वीर धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसामुळे नदीत मोठा विसर्ग सुरू आहे. त्यामुळं पंढरपुरातील दगडी पूल तसंच नदीवरील पिराची कुरोली, गुरसाळे, पंढरपूर, गोपाळपूर, मुंडेवाडी, पुळूज हे 6 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. चंद्रभागा नदीपात्रात सध्या 59,222 क्युसेकहून अधिक पाणी वाहत आहे. संगम इथून होणाऱ्या पाण्यामुळे चंद्रभागा नदीपात्रात 1,37,000 क्युसेकहून अधिक पाणी वाहणार आहे. त्यामुळं पिराची कुरोली, गुरसाळे, पंढरपूर, गोपाळपूर, मुंडेवाडी, पुळूज या सर्व बंधाऱ्यावरून होणारी वाहतूक ही बंद राहणार असून चंद्रभागा दुथडी भरून वाहत असल्यानं नदीपात्रात कोणीही उतरू नये. स्थानिक ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, तलाठी, मंडलाधिकारी, पोलीस पाटील हे पूरस्थितीवर नियंत्रण ठेवून आहेत. नागरिकांनी काळजी घेऊन प्रशासनास सहकार्य करावं असं आवाहन देखील सचिन इतापे यांनी केलं आहे. भीमा नदीपात्रात 1,30,000 क्युसेक विसर्ग आल्यावर नदीकाठी असणाऱ्या व्यासनारायण झोपडपट्टीत पाणी शिरतं. 1,60,000 क्युसेक विसर्ग आल्यावर गोपाळपूर येथील नवीन पुलावर पाणी येतं, तर 2 लाख क्युसेक विसर्ग आल्यावर संतपेठ झोपडपट्टीतील सखल भागात पाणी येतं. 2,25,000 क्युसेक विसर्ग आल्यावर गोविंदपुरा इथं पाणी येतं, तर 3 लाख क्युसेक विसर्ग आल्यावर कबीरमठ पायथा, जुनी नगरपालिका इमारत या ठिकाणी 1 ते 1.5 फूट पाणी येतं. 3,25,000 क्युसेक विसर्ग आल्यावर दत्तघाट, माहेश्वरी धर्मशाळा, महाद्वार घाट, कालिका मंदिर चौक या भागात सुमारे 1 फूट पाणी येण्यास सुरुवात होते, असं भीमा पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता SK Harsure यांनी सांगितलं. वाढता विसर्ग पाहता नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन त्यांनी केलं.